नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा आपल्या शेतकरी पुत्र गणेश निकम यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, दोन दिवसापासून व्हिडिओ नव्हता, कारण हा जो मागचा प्लॉट दिसतोय मित्रांनो, वीस गुंठ्याचा प्लॉट होता आपला आणि आले खन्नीचं काम चालू होतं मित्रांनो, त्याच्यामुळे माझा व्हिडिओ टाकायचं जमलं नाही. आणि मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहे आले बाजार भाव चालू, या पॅऱ्याचे भाव आणि बेण्याच्या भावाविषयी आपण चर्चा करतोय. व्हिडिओ पूर्ण पहा. आणि विशेष म्हणजे जे नवीन शेतकरी आहे त्यांना आले बेणं लागत आहे आणि मला भरपूर फोन येत आहेत की आम्हाला आले बेणं पाहिजे, पण दूर जास्त आहे. मित्रांनो, एक प्लॉट होता, दुसरा आता पण माझ्याकडे आहे, त्याच्यात पण काहीतरी बुकिंग झालेली आहे. पण काही शेतकऱ्यांना माझं शे गाव, माझा जिल्हा दूर पडतो, पुणे जिल्ह्यातून, नाशिक जिल्ह्यातून मला फोन येत आहेत आणि त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ मित्रांनो आपण घेऊन आलेलो आहे. आणि शेवटी म्हणजे बाजारभावविषयी बी आपण चर्चा करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे आपल्या गरजू नवीन शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आपला कामाचा ठरू शकतो मित्रांनो. मित्रांनो, आले बाजारभावाविषयी जर आपण चर्चा केली तर आठ दिवसापासून जागेवर स्थिर झालेले मित्रांनो आले बाजारभाव एकवीसपासून तर तेवीस रुपयापर्यंत आज जागेवरची खरेदी चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, आणि ज्या शेतकऱ्यांना, नवीन शेतकऱ्यांना बेणं लागत आहे त्यांचे फोन येत आहेत की आम्हाला बेणं पाहिजे पण दूर आहे, तर त्यांच्यासाठी खास मित्रांनो, ज्या शेतकऱ्याकडे बेणं आहे, आत्ता पाच मिनटा पहिले मला फोन आला होता इंदापूर तालुक्यातील पुणे जिल्हा, की मला बेणं पाहिजे पण दूर जास्त आहे, तुमचं अंतर दूर जास्त आहे. तर त्यांच्यासाठी मित्रांनो, पुणे जिल्ह्यातून मला याच्या पहिले फोन आलेले आहेत की आमच्याकडे बेणं आहे. तर त्यांच्यासाठी मित्रांनो नेमकं काय होतं, फोनं भरपूर येत असतात मला, त्याच्यामुळे नंबर सेव्ह केला जात नाही मला. आता ते नंबर झामलायला थोडं जड जात आहे, तर त्याच्यामुळे त्या खास व्हिडिओ मित्रांनो, पुणे जिल्ह्यामध्ये ज्याच्याकडे बेणं असेल, अद्रकीचं बेणं असेल, आल्याचं बेणं असेल, त्यांनी व्हिडिओला कमेंट करा, गावाचं नाव टाका आणि मोबाईल नंबर टाका. आणि ज्या शेतकऱ्याला पुणे जिल्ह्यातून, नाशिक जिल्ह्यातून, इकडं विदर्भातून किंवा जालना जिल्ह्यातून फोन पण फोन आहे, ज्यांना बेणं लागत आहे त्यांनी पण कमेंट पूर्ण पहा, त्यांनी पण कमेंट करा, नंबर टाका. आणि ज्याच्याकडे बेणं अवेलेबल आहे ज्या ज्या जिल्ह्यातलं, त्यांनीसुद्धा कमेंट करा, नंबर टाका मित्रांनो. मित्रांनो, विषय काय झाला माहिती आहे का, नवीन शेतकरी मागच्या वर्षी भरपूर इच्छुक होते, ह्या वर्षी पण थोडे प्रमाणात इच्छुक आहेत नवीन शेतकरी, कारण ह्या वर्षी बेण्याचा भाव थोडा कमी आहे. मागच्या वर्षी अकरा अकरा हजार रुपयाचं बेणं घेऊन शेतकऱ्यांनी लावलं आणि पूर्ण लॉस झाला. ज्या शेतकऱ्यांचा लॉस झाला त्यांनी अद्रक म्हणजे घ्यायची का नाही घ्यायची हा त्यांच्यामध्ये प्रश्न पडला आहे मित्रांनो. पण त्यांच्याकडे पण अजून पण टाईम गेलेला नाही. पंधरा एप्रिलपर्यंत बेण्याची काढणी चालू होण चालू राहते मित्रांनो. तर ज्यांना खरोखर बेणं लागत असेल तर त्यांनी हाच वेगळा टाईम आहे मित्रांनो बेण्याचा आणि बेणं काढून घेणे. मित्रांनो, मी जसं सांगितलं तुम्हाला, ज्या ज्या जिल्ह्यातून बेणं आहे, ज्या ज्या शेतकऱ्याला लागणार आहे त्यांनी कमेंट करा मित्रांनो. आणि व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, आपली माहिती कशी वाटली आणि डायरेक्ट शेतातून काम करत असताना वेळात वेळ काढून तुमच्यासाठी व्हिडिओ बनवतो मित्रांनो. व्हिडिओला शेअर करा, म्हणजे गरजू शेतकऱ्यांपर्यंत गेला पाहिजे मित्रांनो. जय जवान, जय किसान.